Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
दादाजी, इथे उपस्थित असलेली जी मुलं आहेत, इथे उपस्थित आज जी मुलं आहेत ती अनामप्रेमच्या कार्यक्रमासाठी म्हणजे जातातच, म्हणजे आई वडिलांनी सांगितलंय म्हणून का होईना, पण त्याच्या मागचा उद्देश
तुम्ही केव्हा पण तुम्ही आमच्यावर मी त्याच त्याच दिवशी तुम्ही जा, कधी जा पोस्टात जा, कधी तुम्ही किती सांगता, कधी जातात तिथे लोक अडलेले आहेत. आता आता त्या दिवशी आमचे लोक ह्याला गेले, काय ते इशारगड काय तिथं पडले, काय इशारगड जाते.
चेशर चेशर
तुम्हाला खरंच सांगतो, मी कधी सांगत नाही, पण इशारगडला जे पडले तुम्हाला काय सांगतो, आई वडील काही लहान लहान मुलं तुमच्यामुळे, मुलं कुठे आहेत? भिंतीत घे, जमिनीत घे, अशा तेवढे कोण गेले तुमच्या तिथं? कोण सांग, कोण गेले? तरी मी आणखी ज्या मुलींना सांगतो की तुम्ही जा, तिथे ज्या बाया आहेत त्यांचे ध्यान एक पुस्तक प्रसिद्ध करा. कोण मला ऐकायला माझ्याकडे कोण बोलायला जा नाही, जाऊ द्या, सांगा पुढं.
दादाजी एकच मिनटं, ते टेक्निकली त्याला जरा ते जरा माईकचं त्याला.
काय ते? अरे हा मगापासून चार्ज आलेला आहे तुझे, हे तुम्ही मगापासून तू किती आले ते तुम्हीच बघितले ना, हे तुम्ही सांग. तो स्तोत्र वगैरे वाचतच नाही. हा सांगतो अगोदर. हा ते वाच.
पण दादाजी त्याचं आपल्यावरती प्रेम आहे, त्याचं आपल्यावरती प्रेम आहे खूप.
हा हा ते प्रेम आता प्रेमामुळे इथे इथे आहे. हा जरा हळू गळा दाबला तर काय दिवा त्याला तो स्तोत्र तुम्ही खरंच कोणी करायचं आहे? तुम्ही मेरा स्तोत्र वाचतोच का? कुठलं स्तोत्र विचारा, तो विचारा त्याला, सांगा
दादाजी बरोबर म्हणतात आहे. आणि आपण नेहमीच म्हणतात की रोज आपण स्तोत्र वाचन सगळीच मुलं करतात, म्हणजे आपले डोळे फिरतात, बरोबर आहे. पण आपण नेहमीच सांगतात स्तोत्र वाचत नाही, म्हणजे नक्की काय आमच्याकडून काय चुकते आहे,
काय आहे तुम्हाला खरं हे अनुभव सांगतो तुम्हाला मी. स्तोत्र वाचले आता जसं ह्या पोराचं आहे, स्तोत्र वाचले की ता ता हे त्रास होणारच, तुमची गाडी चुकणार, तुमचे हे अंदाज चुकणार, सगळं.
पडलं.
स्तोत्र दररोज वाचलं पाहिजे, म्हणजे तोचे वा आणखी ठिकाणी पोचायचं, त्रास होणार नाही, बरोबर सगळं व्यवस्थित होतंय. हे माझं तर आता पण झालं, स्तोत्र वाचलीच पाहिजे. म्हणजे तू बघा पुढं काय
पण दादाजी त्यांचं हेच म्हणणं आहे की स्तोत्र म्हणजे दररोज घेऊन वाचतो, पण आपण नेहमी म्हणतात की स्तोत्र तू वाचत नाही, तर हे का म्हणतात आपण आणि आम्ही कसे त्याच्यासाठी सुधरू?
ते का त्याच्या त्याच्या वागण्यात फरक पडतोच तो.
अच्छा
तो तो चुकलं की त्याचं काहीतरी चुकतंय.
अच्छा.
स्तोत्र वाचायला लागला की सर्व याच्यावर त्याच्याकडे कामं करून घेतात. तर बघा तुम्ही एक दिवस स्तोत्र जर वाचता तुम्ही बघा काय त्रास होतो बघा, तुम्ही तुम्हीच बघा, तुम्हीच बघा. त्याचे वडील वाचतो, त्याचा वडील वाचतो वाटतं हा नाही. पुढं
दादाजी, स्तोत्र वाचल्याने नेमकं काय होते? स्तोत्र कसे व किती वेळा वाचावे?
काय ते
मुलं विचारतात आहे की स्तोत्र वाचल्याने नक्की काय होते, स्तोत्र कसे व किती वेळा वाचावे? आणि
स्तोत्र ऐकून घ्या. स्तोत्र बुंदी आवडते म्हणून काय सकाळपासून दोनदा चारदा बुंदीसोबत ताव मारतपासून का एकदा फार तर दोनदा. स्तोत्र सकाळी उठल्यावर वाचलेच पाहिजे. रात्री वाचलं तर बरं. आणि सबंधच मनात मला ओम श्री सर्वार्था नमः, बस, दुसरं काहीच नको. एकदा पैसे खर्च करून एकदा स्तोत्र आणायचं, पवित्र जागी ठेवायचं, सकाळी वाचायचं, बस. आणि ओम श्री सर्वार्थ ओम श्री सर्वांना दादांचा फोटो तिथे ठेवला पाहिजे. काय दादा नमस्कार करा, बाकी काही करू नका. मग बाकी दादाजीच तुमचं करणार, करणार दादाजीच. सांगा आता.
आणि हे बऱ्याच जणांचा प्रश्न आहे, माझाही प्रश्न आहे, सगळ्यांचाच प्रश्न आहे हा, की स्तोत्र वाचताना माझं मन लागत नाही, ओव्यांकडे नजर असते पण लक्ष मन कुठेतरी तिसरीकडे गरगर गरगर फिरते.
आता एक लक्षात ऐकून घ्या, आपल्याला मन जे आहे ना ते आता नाही, परमेश्वरानेच सांगितले मन हे चंचल असणारच, म्हणून आपण नमन नमन करा, नमन करा म्हणून आपण सांगितलं. नमन म्हणजे आता मग नमन, पण नमन करा. मन हे चंचल आहे. मन आता हे वाचायला लागेल दुसरीकडे, आता मी मन कर, आता मी बघायला लागलं, आता मला नंतर जेवणानंतर काय मिळणार रे जेवताना, हे जाणारच, मनाच मनाची हीच आहे. तर ते कंट्रोल करायचं असेल म्हणून सज म्हणून सहज स्तोत्र. आणि ते एकदम कंट्रोल होणार नाही.
हळूहळू हळू होणार. म्हणून आपल्याकडे पूर्वी त्याला ब्रह्मचर्य पाळवा, त्यानंतर योगासनं करा वगैरे सांगितलं असताना असतात. आमच्या त्यांनी हे सगळं करू नका, कारण योगासनं करायला वेळ नाही तुम्हाला. ते पण घरच्या घरी स्तोत्र वाचायचं बस, आणि काही चांगली पुस्तकं वाचायची बस. आपोआप तुझ्या मनावर कंट्रोल येईल, आपोआप. आणि कळतंच आपल्याला, दादाजी हे असाच आहे बाबा, आमच्या मनावर कंट्रोल पाहिजे, ते दादाजीच करा. म्हणून तो सांगतो दादाजींना तुम्ही इथं अमरावतीला किंवा मुंबईला नाही, दादाजी तुमच्या हृदयात आहे, ते बरोबर करणार. जसं मी सांगतो तुमचा रोग रोगाला ते प्रतिबंध करतात, तसे तुमच्या मनातल्या वाईट इच्छाला देखील ते प्रतिबंध करणार. हे ट्राय केले पाहिजे. You try it and let them. सांगा पुन्हा.
दाजी, आत्ताच आपण मगाशी म्हणालात की स्तोत्र सकाळी उठल्या उठल्या तुम्ही पहिले वाचा, पण ह्याचं कारण काय आणि याचं मग दरवेळेला टायमिंग असावं का की ह्याच वेळेला?
ऐकूया. दररोज सकाळी मी काय सांगतो की तुमचं ते टायमिंग चुकणार नाही. आता टायमिंग चुकलं तर आधीच कुठे कुठे जायचं असेल तर सकाळी उठा, हात पाय धुवा, आंघोळ नाही की स्तोत्र वाचा, आणि मग कुठल्याही कारण घ्यायला जाते. आता नंतर मी सकाळी साडेसातला ठेवलं तर एक दिवस साडेसातला क्रिकेटची मॅच चालू असणार, एक दिवस तुमची मॅच कोणती मला बोलेल, मग ते नाही सांगितलं गेलं नाही. पहिल्यांदा उठल्यावर सांगतो, देवा तुझा दिवस हा दिवस तुम्ही तुम तुमच्या साक्षीने मी घालतो. स्तोत्र वाचायचं निघायचं, मग काय करायचं ते करा. आंघोळ नाही केली तिचं आंघोळ करा, मग काय ते काय ते करा. स्तोत्र जरा लवकर उठा. आता लोक जर दररोज दहाला उठायला लागले तर मग कसं काय, सकाळी उठायचं बस, बाकी काही नाही. आरती करत घरात घरात आरती करणारे लोक असतात, घरात आरती करायला सांगायची, संध्याकाळी आरती करायला सांगायची, घरचे लोक करतातच. पण आपण स्तोत्र सकाळी वाचलं पाहिजे आणि नामस्मरण. सांगा आपण सकाळी स्तोत्र म्हणजे दिवस चालू होतो तो सांगा, नाही तर तुम्ही कुठलाही टाईम ठेवला तर तो टाईम कधी बिघडला ना, साडेआठला ठेवला, मग साडेआठला सांगा अरे ही साडेआठची लोकं जाते बघा, मग ते बदल. सकाळी पहिल्यांदा उठलं त्याच्या अगोदर जरा सकाळी लवकर उठा, रात्री लवकर झोपा, म्हणून सकाळी पहिल्यांदा केले पाहिजे असं मला वाटतंय. तुम्ही केव्हाही ठरवा, पण ती टाईम ठेवली पाहिजे. टाईम काय आता मला सांगा, तुम्ही आता स्टेशनवर जाता, तुम्हाला माहिती आहे चार चाळीसला गाडी येणार म्हणून येणारच. तसं तुम्ही सकाळी वाचायला लागल्यावर तुमच्यावर सद्गुरू म्हटलं हा वाचतोय, त्यावर तिथं त्यावर ती येणारच. हे बघा आता ते तुमच्या हृदयातच असतात.
सांगा आता काय ते
दादाजी, तुम्ही एकदम साधं आणि सोपं उदाहरण दिलं की गाडी गा ट्रेनचं टायमिंग कधी चुकत नाही.
हं?
त्याच्यामुळे जर तुम्ही विशिष्ट टायमाला स्तोत्र वाचलं आणि त्याची प्रॅक्टिस केली तर दादाजी सद्गुरू देखील येणारच. दादाजी, मुलं म्हणतात आहे की आजकाल डिजिटलायझेशनचा जमाना आहे, डिजिटल, तर आपलं जे स्तोत्र असते म्हणजे ते एक पुस्तक फॉर्ममध्ये होतं, तर ते स्तोत्र जे आहे
कसला पुढं
तर ते आपण मोबाईलवरती पण सॉफ्ट कॉपी जे असते तर ती वाचली तर चालते का?
चालेल ना, चालेल की चालेल. तुम्ही सकाळी बसून एक दिवस किती अर्धा तास का वाचली का ते, त्याशिवाय तुमचं कॉन्सन्ट्रेशन होणार नाही. कॉन्सन्ट्रेशन एका दिवसाची बाब नाही, आज केलं उद्या केलं की हळूहळू कॉन्सन्ट्रेशन होणार, ते वर्ष लागतील. सांगा.
हो. आणि दादाजी, आता हा प्रश्न ॲक्च्युली निघूनच जातोय. स्तोत्र वाचताना फोन येतात, दारावर बेल वाजते किंवा काही कारणानं आपल्याला बोलावं लागतं, तर ते मंजूर आहे का?
आहे, ऐकून घ्या. हे मी माझं उदाहरण सांगतो ना. मी स्तोत्र वाचायला लागल्यावर पूर्वी हमका यायचा तमका यायचा. आता तिथे दुपारी वाचतो ना कधी कधी, तर कोणतरी येतात, तर मी म्हणतो जे येतात ते दादाजीनेच पाठवलेलं आहे, आपण बोलायचं नाही. कारण मग मग घरचे लोकही ओरडतात ना, तुमच्या स्तोत्र वाचायला आम्ही थांबायचं काय नाही एवढं. पण सकाळी उठला तुम्हाला विचारायला कोणी येत नाही, सकाळी स्तोत्र झालं ते वाचतो. म्हणून मी तुम्हाला आणि सकाळी उठायची सवय लागते, कारण इथे बरेच मुलं असे ते साडेआठशे उठत नाहीत, तर ती लवकर उठत होती ना. सांगा काय साठी ती ह्याची मुलगी हसायला लागली मग ती बिदरची ती हसते म्हणजे ती तीच केव्हा ती दहा साडेदहाला उठत असता. चा.
Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.